ए मी काय म्हणतो सुनीता या इकडे अरे ते पाहुणे आहे ना आजचा वायदा आहे त्यांचा
काय हो दादा काय हो? हा ते आजच बघायला येणार होते ना वाटतं माहिती लक्षात पण नाही तुम्हाला सांगते
हा सदाफळे सदाफळे मुलगा इतका सुंदर आहे ना मी फोटो पाहिला ना आणि मुलगा आणि त्यांचा मामा दोघ जण येणार आहे मामाचे हा तर मग मला सांग आल्याबरोबर काय चहा द्यायचा नाश्ता का काय
काय ना सदाफळे मांबाचे येणार आहे का? त्या पोराला बाप बीप नाही का यायला
अहो बाप पण आहे पण मामाला मोठेपणा देणार आहे ते दोघं मामाची येणार आहे
हा का लईच मामाचा पुढाकार दिसतो त्यांच्या घरात.
चांगली पार्टी
त्यांना फोन करून विचारा कुठपर्यंत आले मग आपल्या पोरीला तसं आवरायला लागायला
नाही नक्की आज आहे ना बारा एक पर्यंत येणारच आहे म्हणे कालच फोन झाला तर मग आता मी याच्यासाठी तुला बोलवलं काय एकदम हा.
हा का पोरग चांगलं शिकलेलं आहे ना दादा नाही तर आपल्या पोरीचं वाटोळ होईल ना कारण आता तुम्हाला माहिती का त्या पुण्याची घटना घडल्यापासून लगे असं बे- जी- जीवच घाबरतो बघा पोरीला कोणाच्या घरी द्यायचं म्हटलं
नाही नाही मी पूर्ण खात्री करून घेतली म्हणूनच त्यांना होकारा दिला नाही तर मी कशाला त्यांना दारात बोलवलं असतं मला पूर्ण आवडलेलं आहे.
नाही तर बघा आपल्याला घर जावायच करून घेता येईल नाही
नाही नाही अहो ती पुढची बात आहे पण आता त्यांचं स्वागत कसं करायचं फक्त चहा पाजायचा का पोहे करायचे
नाही नाही चहा बीच पाजायचा पोहे बिहे नाही करायचे तुम्हाला सांगते जर ते पक्क नाही आलं तर काय रिकामा घालू तो किराणा किती महाग झालाय
हा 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 नाही नाही एवढा खोटपट विचार नको करू चहा पाजायचा ना फक्त.
एवढा चांगला बी विचार आहे, मग तुमचं काय म्हणणं आहे? पाच पकवान करून खाऊ घालायचे काय त्यांना
नाही हो तू कधी अशी टाईट बात नको करू फक्त चहा पाजायचा ना
दादा ताईट नाही तुम्हाला सांगू का आपण जसं नमून जर राहिलं ना तर लोकांना काय वाटतं पुरीवाले नमत्या नमत्या आणि ते आपल्याला लय येड्यात काढता पहिले लोकांचे विचार होते नाही आपण पुरीची बाजूचे आपण जरा नमतं घ्यावा नमतं मग पोरावाले कसे त्रास द्यायचे आपल्या लेकीला मग आपण कसं सहन करायचं सांगा बरं गेले ते दिवस आता आता आपल्या पुढचा काळ बघा कसं चालू आहे
हम्म. हा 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 बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. बरोबर नाही तू राईट राईट तुझं म्हणणं बरोबर आहे अगदी. ठीक आहे ठीक आहे या बसा पाणी घ्या मुलीला काही
हा. पटली पोरगी लग्न करत जाते घरी तू तुझ्या घरचा मोठा हा ते किती वेळात येत आहे बघा तसं मी तिला आणि मी पहिले सांग तिला मी काय साडी बिडी घालायला लावणार नाही आहे त्याच्यावर दाखवायची.
बरोबर बरोबर नाही नाही हाय त्याच्यावर दाखवायचं हा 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 बरोबर बरोबर
आणि रिकामा दिखावा करायचा मग आमची पोरगी पदर घेईन आणि खांद्यावर घेईन आणि लग्नानंतर तिने ड्रेस घातले का परत म्हणते बघायला गेलो तेव्हा गण साडी घातली होती आणि पदर घेतला होता आणि आता ड्रेस घाली ती
नाही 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 एकदम तुझे विचार पटले मला हाय त्या पोझिशन मध्ये मी आवाज दिला का यायचं बसतील इथं मस्त पैकी हा?
हा. मग काय?
आणि खालीच बैठक बरोबर भारतीय बैठक
रिकामा. खालीच त्यांना बाजबीज बी टाकायची नाही खाली रिकामा पसारा मांडायचा नाही खाली त्यांना बसायला दोन बसकर टाकायचे लावा बरं फोन.
चल चल बघू का मग मी आता कुठपर्यंत आले त्यांचा बाराचा वायदा होता लावतो मी ना सदाफळे हे बाय.
लावा बरं फोन काय आडनाव आहे सदाफळ सदाफळातच राहतात काय
सदाफळे चांगलं आहे ना हॅलो सोयरे हॅलो अहो कुठपर्यंत आले आजचा वायदा होता ना तुमचा हा तोंडजोडे बोलतो ना
हा बोला ना तोंड जोडे काय हा मग आता येऊ राहिले येऊ राहिले हा.
हा हा या मग किती वेळ लागेल साधारण या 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 फाट्यावर उतरले का बरं या मग हा मोटरसायकलीवर का अच्छा अच्छा या मग डायरेक्ट गाडी आपल्या मळ्यात येते बघा.
काय नाही आता पाच मिनिटात येतोय हा नाही नाही गाडी आहे आमच्याकडं नाही नाही मोठी गाडी चार चाकी हो हो हा का?
कोणती गाडी आहे?
ठीक आहे ठेवतो.
फोर
कोणती गाडी म्हणे?
फोर व्हीलर गाडी आहे चार चाकी.
अहो ती भाड्याची का घरची विचारायचं ना.
तुला काय करायचं पाय धुई म्हणे तोडे केवढ्याची. तू आहे ना जास्त चौकशी त्यांची देखत तरी करू नको.
हा ते बी आहे म्हणा.
मला तो स्वभावाचा लय धाक पडलाय.
मला एक सांगा दादा आपल्याला पोरगी द्यायची भाजीपाला विकायचा आहे का?
अहो ती चौकशी करू ना सगळी नंतर. तुला कळतं का गाडीचा नुसता नंबर जरी आपण डायल फिरवला ना तर त्याच्यावर मालक समजतो असतो.
हा ते आहे म्हणा.
इतकी इतकं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे आता.
ए आवरून ठेव येऊ राहिले ते माणसं लग्न करायचं ना तुला?
हा आणि तिला म्हणा मो- खडा खडा मोकळ्या वाणीने बोल म्हणा काय बोलायचं ते.
ते बघ कशी लग्न करायचं म्हणून नाचत चाली बाहेर.
मग आता
मी ताई तुला पण म्हटलं की माझ्या त्या बॉयफ्रेंड सोबत लग्न लावून द्या.
आई आता बॉयफ्रेंड घालाय का तू चुलीमध्ये त्या याच्या सगट.
बुटाड काढू का तो तोंड जोडायला हा
मग काय प्रॉब्लेम आहे त्याच्यासोबत तुम्हाला काय माहिती? चांगला कमवतो मस्त.
हिला तर काय म्हणावं हिला समाज काय म्हणन लोक काय म्हणन.
ए बाय तुला आहे ना अ.
अगं दोन दिवस झाले त्या पोरीला पोराची ओळख होऊन त्याच्यासोबत लग्न करायचं म्हणे चव्हाण दावाचं.
हं? जगू दे ना मला चार दिवस जगू दे ना थोडस.
मग काय झालं आता आजकाल लव्ह मॅरेज होऊन जातात काय विशेष आहे?
तोंड फोडील ते तुझं. ते दुसऱ्याचे होत असल आपल्या घरात नाही चालणार ते.
विशेष आहे म्हणजे कोर्टात जाय सत्तर टक्के घटस्फोट लव्ह मॅरेज वाल्यांचेच आहे.
कळलं का?
पण दीदी तुझं पण तर लव्ह मॅरेज म्हणजे लव्ह मॅरेज तू करणार होती पण ते अरेंज करून घेतलं.
अरे
पण मी सुखी आहे ना आता संसारामध्ये काय माझ्या मागच्या ग- जखमा होत्या खपल्या काढून राहिली.
बरं आहे असं हा मग एकदम असं, एकदम पेस बेस ते कर ये खाली ये
या नमस्कार.
हो, हो. राम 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 तोंड जोडे तोंड जोडे
राम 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 या या. वा सदाफळे या.
ये बाशा
या भाचा आहे का? हो राहू द्या असू द्या या या.
बस बस बस
बसा. चला सर्व खालीच बसू आपण मस्त.
बस बाशा बस आता बस बस
बसा इकडे बसा.
खाली बसायचं.
हा तुम्ही इथं बसा ना ते बसतील तिकडून.
हा खालीच खाली बस असं करते का बरं मी येईल बस बाशा बस I I I I I
बसा. काय आहे, मागच्या दोन तीन वर्षापासून ना लय फजिती होती पावसाळ्यामध्ये मग डायरेक्ट आहे ना मुरुम टाकून दिला डायरेक्ट मळ्यातच गाडी येते मग.
आले का हे घ्या बसायला.
नाही येते येते दोन्ही पांघरा
नाही राहू दे आता बसून घेतो.
अहो इकडून बसले असते.
आणले काय नाही नका नका राहू द्या
नाही अहो बस बसा बसा काय
जरा बसा बसा.
राहू द्या राहू द्या हो राहू द्या हो नका
नाही बा अहो बसा बसा आता
राहू दे आता
राहू द्या हो
बर
अहो दादा पाहुण्यांनी नाही घेतलं आणि तुम्ही कशाला घेता?
बसले दिलं काय.
नाही नाही पाहुण्यांनाच देत होतो बस.
जाऊ दे जाऊ दे.
असे जवळ जवळ बसा ना पाहुणे एवढे लांब लांब काहून बसले?
ये बाशा जवळ ये ना
काय नवीन ठिकाणी लाजत असेल काय लाजायचं नाही आपल्या घरासारखं घरासारखं घर समजायचं आहे की नाही आपल्याला एकमेकासंग आयुष्य काढायचंय
हा. हम्म.
आपल्याला कशाला?
म्हणजे अगं ते आपल्या आपल्याला म्हणजे मुलीला आपल्या
मग तुम्ही येणार सगळे
मी तेच म्हटलं आपल्याला कशाला आपल्या पोरीला म्हणा.
फक्त आम्हाला तुमची एक पोरगी न्यायची करून असं
अहो, हा ना मग
हा मग आम्ही कुठं नाही म्हटलं पोरगी द्यायला.
या कोण आहे
लेकच आहे ना माई माझी मुलगीची
मी मोठी आहे.
मोठी आहे काय
ती मोठी हिचं झालेलं आहे
हा.
म्हणजे लग्न होईल
अहो हिचं लय कल्याण आहे
हा.
हा ना?
हा आणि आता दुसरीचं सुद्धा कल्याणपेक्षा बी कल्याण व्हावं ही अपेक्षा आहे
अहो हिच्यापेक्षा तिचं कल्याण होईल लहानीचं पाहू ना बाच आमचा लंडनला आहे ना
कस काय अरे हा ते समजलं बाय
लंडनला कोणत्या चाळीत राहतो?
हा?
कोणत्या चाळीत राहतो?
वाकडे चाळीत हा
वाकडे चाळीत आहे.
अरे लंडन हा देश आहे, तू डायरेक्ट चाळी चिरली निदान
अहो दादा पण तिथं पण काहीतरी कॉलन्या बिलन्या असतील ना.
मग तुम्ही जाऊन येईल का लंडनला म्हणजे पाहिले मग तुम्ही
मग? मग?
गेले तिचा नवरा आणि ती फिरायला
म्हणजे पा लहान्या बहिणीच्या आधी या लंडन पाहून आले
अहो त्यांचं हनीमूनच लंडनला झालं
मग? हा.
हा मग कुठे केलं
हा
आता ह्या हनीमूनच्या गोष्टी पाहुणे सांगायच्या काय?
नाही नाही सांगू फिरायला गेले गेले नव्हते का तुम्ही?
हा मग हनीमून म्हणायचं का?
मामा
अहो, लग्न झालं
पिकनिकला गेले होते.
मामा पोरगी
हा, थांब थांब. थोडा दम काय आला तू असा साधा पळतो तू आपल्याला लावतो
काय म्हणता पोरगा काय म्हणतो गपचिप काहीतरी बोलू राहिले
नाही ते नाही.
नाही ते म्हणा पोरगी दाखवा लगेच म्हटलं थांब थांब.
हा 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 नाही अहो त्याच्यासाठी तर आलं
आपण आपण पोर पाहिल्याशिवाय जाणार आहे का आता आणि मग
बरं त्या कामासाठी आले मग आता बरं काय
हा.
बोलवायची का?
मग झालं का आणि मग झालं मग
हा बोल
ब- बोलवलं असतं पटकन मग.
अहो
या पोरी आणि मग झालं का तुमचं
शिल्पा?
अहो, हा ना झालं हनीमून म्हणजे आता तिला राग येतो हनीमून नका म्हणून फिरायला गेले होते असं म्हणा म्हणून
आले आले.
असं आहे काय
ए शिल्पा!
लय टाईट लय टाईट स्वभाव आहे तिचा हा
आली आली.
नाही ते बघूनच लक्षात आलं.
आहे की नाही हा. मला बात बोलून देत नाही तिथं मग हा
हा का तुम्ही बाप नाही त्यांचे तोंड जोडे
बस खाली.
बस
देते ना चहा.
दे व्यवस्थित दे जाय दे.
दे त्यांना द्या दे
ओ चहा घ्या चहा. पांचरपणा बंद करा.
भाषा चहा घ्या ना चहा घ्या ना
अरे चहा दे ना.
हा हा. कुठला घेऊ?
कोणता जास्त तो ते
काय आजकालचे पोरं पोरी आहे ना काही लाजत बिजत काही नाही हो.
नाही
आहे की नाही आणि तेच चांगलं आहे मी तर
बस. मला नाही पाहिजे तू बस.
मीच घेते.
हा घे.
तू मध्ये नाही घेतला का
मध्ये कसं काय गेलं लगेच
नाही मी म्हणलं मध्ये घेतला असता बरं घे घे घे
नाव सांग तुझं.
थांब ना आता चहा आता पिवते ना पाहुण्याला
थांबा चहा प्याव द्या
थोडं एक तर घोट पिऊ दे.
का हो?
काय रे भाषा अरे दमाने पे ना कुठे जायचंय का तुला
चट चटका बसला का
त्याला ती सवय नाही स्टीलच्या कपाशी प्यायची
हा हा हा
स्टीलचा कप पाणी प्यायची?
त्याच्यामुळे त्याला हा.
मग त्या लंडनला काय तुम्ही काय नळीन चहा पितात काय?
नाही ते
बाटली राहते बाटली ती सड लहान पोराला का सडाची बाटली देतो आपण
बाटलीन चहा?
हा हा हा
ते
वाव बाटली पिता.
त्या त्या
आधुनिक
चहा कुठं बाटलीन पित असता काय? ते येडे तू त्याच्यापेक्षा मा येडी.
आधुनिक आधु आधुनिक पद्धतीने तिथे चहा पितात.
हम्म.
अच्छा अच्छा नाही ठीक आहे हा,
अय्यो
हो.
ते का असेल जाऊ द्या.
माणसंच राहता का जनावर राहतात लंडनला?
नाही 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 माणसंच राहतात पण ते कसं आहे ते जरा पुढे गेलेले आहे सगळे
हम्म
तो देश लय मोठा आहे ना
विचार वगैरे ते हा सवय ना चहा.
त्याच्यामुळे तुम्हाला सवय नाही बा हा, ठीक आहे ठीक आहे. सावकाश प्या.
दीदी तू आला नाही तुला कळत नाही. त्यांना माहिती तिथं राहतात ना तिकडे.
मी मी मी
बाटलीन चहा पिता?
मग
आता हे कोणत्या सुशिक्षित लोकांना माहिती मला तेच माहित नाही मला बघावं लागेल विचारून कोणत्या
जरा घ्या तिकडे कर हा
ना in London tea big tea
सुशिक्षितला.
हा
हा.
big bottle big tea.
हम्म.
बरं ठीक आहे झालं असं चहा पिऊन द्या इकडं कप.
घ्या.
दे रे सांडवची बाच्या
द्या इकडं मी घेते तिला नाही हात पुरत द्या इकडं.
किती लांब नाही एवढे ते
हळू अरे झ- झटके नाही मारू
पाहुणा लयच अगोदर दिसतो.
मी काय म्हणतो मामा?
हा बोला नाव काय विचारू का लगेच हा?
हा.
पैसे दे पैसे दे नाव गाव विचारू पुढच्या हातात द्यावं लागेल ना नाटक नाही
मला
बरं मी काय होतो तुम्ही विचारता का तिला विचारायला लावू?
लावतो
काय कर
दे ना ए बादशा पैसे दे ना थोडस पाचशे देतो ना
अ, अशी पद्धत असते का आपण बरी नवरदेवाला नाव विचारायचं असतं.
बरं बरं
हा
मग आता विचारू
विचारा ना.
हा तुम्ही पोराला विचार बरं आधी
बरं सांगा नाव सांगा तुमचं पूर्ण
हा तू तू नाव सांगते काय माहिती
काय म्हणते ते कुजबुज काय कुजबुज काय करता का
मी नाही ते अरुण अरुण नाव आहे माझं.
हम्म.
अच्छा अरुण शिक्षण किती झालं
हा. माझं झालं ना एम ए झालेलं आहे मी.
बर
एम ए झाल्यावर लंडनला कसं काय गेले हो तुम्ही?
नाही ते एम ए अहो मामा.
झाडू मारायचं काम करता काय तिथं?
अरे हुशार असतील ते गेले तर
अहो एम ए झालेलं कोणी लंडनला जात असतं का?
तुला काय माहिती दहावी झालेले जातात
दीदी तू आडन तुला नाही कळत ते गेले असेल.
अगं बया.
मार्क किती पडले त्याच्यावर अवलंबून असत.
तुम्ही ना पूर्ण नाव विचारा त्यांचं
हा पूर्ण नाव सांग मी फक्त
नाव सांगा भाऊ तुमचं पूर्ण.
अरुण अरुण कदम.
अरुण कदम.
अरुण कदम
अरुण.
आणि सदाफळे कोण आहे मग
सदाफळे मामा तुमचं नाव आहे ना मामा.
हा आमचा हा तो बरोबर अरे माहीत हा बरोबर
हा ना अजून मामाचं विचारायचंय ना
मामा तुमचं नाव?
मला बाबराव सदाफळे
मामांचं नाव तर हा बाबुराव तर माहित आहे.
सदाफळे. आडनाव का बरं एवढं अँटिक हो तुमचं?
काय आता पहिल्यापासून आडनाव तेच आहे ना आमचं नाही सदाफळ होतो
लयच फळफळ करता वाटतं तुम्ही.
काय ते लहानपणापासून फळायची सवय असेल यांच्या खानदानीला
तुमचं काय तोंड जोडे
काढता.
हे मग फ-
मामा
हा
फळायचं मग काय
पोरगी आवडली.
आवडले ना दमकार दमकार अहो पोरगी आवडली तर मग बाबा आवरा टपक्यात टपक्यात आवरा होते
काय म्हणता काय चहा आवडला म्हणते अच्छा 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 पोरगी आवडली म्हणते मी म्हणलं चहा आवडला का काय
बरं विचारा काय विचारा लगेच करून घेऊ आपण सगळं हो.
मामा मी काय म्हणतो मामा ते
काय म्हणते
सुपारी आता पुढे द्या म्हणतात बाचा कारण लंडनला गेला कसं आहे आता सुट्ट्या नाही लई फक्त दोन तीन दिवस येईल
अरे प- आम्हाला थोडा विचार विनिमय करू द्या ना लगेच
नाही पप्पा मला आवडलेच तर आताच जायचं मला लंडनला.
जेव्हा
ए पागल पोरी अगं दोन तासापूर्वी म्हणे बॉयफ्रेंड सोबत लग्न करायचं.
हो
बॉयफ्रेंड
दीदी दीदी दीदी
नाही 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 नाही, मित्र असेल तिचा मित्र असेल.
ए चक्रम मला सांग तुला नवरदेव आवडला का लंडन आवडलं खरं सांग लंडन आवडलं का नवरदेव आवडला हा
मित्र
लंडनचं नवरदेव आवडला.
डुप्लिकेट पाना करू नको आणि वकील पॉईंट बोलू नको लंडन आवडलं का नवरदेव आवडला आता लंडनचं नाव काढलं
अगं लंडनचा नवरा करायला लंडन सारखं काय त्याच्यामध्ये सांग बरं.
पैसे
चहा त्याला प्याता येईना चहा इन-
हा कपाटी अगं महाराष्ट्रामध्ये त्याच्याकडं महाराष्ट्राची काहीतरी त्याच्याकडे वळण आहे का?
ओ तुम्ही काय त्या पूर्व
तो बाटलीन चहा पितो म्हणे काळा.
ओ तोंडजोडे ओ
त्या कशाने पिऊ मला काय घेणे मला तिकडे
ओ मामा मामा
हा
जायचं.
एवढा अपमान करायला जे पोरगी दाखवले घेऊन आले का?
तेच ना हो तोंडजोडे तुम्ही काय त्या पूर्वी दबाव राहिले हा
हं?
दबाव नाही मला नाही आवडलं भाऊ हे लंडन आणि त्याला चहा प्याता येईना.
तुम्ही याच्या घरात नाही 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 थांब थांब. याच्या
लंडनला काय पितो काय माहिती बरोबर आहे का नाही?
मग
पप्पा तुम्हाला कळत नाही दीदी बी अडाणीच आहे.
हा का?
मामा मी काय
जाऊ
दीदीला अडाणी
म्हणतो
द्या आमच्या पोरीचं नाव विचारा मग बघू पुढं काय
म्हणती.
बरं मी काय त्या बघा तिला
करायचं
मी
आवडलाय तिला पसंत आहे तुम्ही काल दबाव टाकीत आहे ते
म्हणजे?
नाही एक एक मिनिट.
लंडनला जाऊ ते ती पाहिजे त्याला
एक एक मिनिट मी एवढ्या वेळ जरा हळूवर बोलत होतो जाऊ द्या म्हटलं नवीन आहे
हा.
नाही बोला ना तुमचा जेवढा मोठा आवाज आहे ना.
नवीन आहे नाही नाही पण मी वा- मला वाटलं की तुमच्या घरातलं वातावरण लयच ब- नाही का भडकदार आहे बाबा
हो हो.
हा.
हा.
नाही नाही वातावरण शांतच आहे दीदी ना थोडं वाच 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 वाच.
एक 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 मिनिट मला मला ह्यांची माहिती नका सांगू ह्यांची माहिती सांगा बरं हे हे कुठं कुठं राहायला कुठं आहे
हे कुठे राय
माझी माझी मोठी मुलगी आहे.
इथंच राहते मी
पण तुम्हाला टाकू दिलंय का
ए!
नीट बोला जरा
मग
हे तुम्ही पाहुणे याय तुम्ही पाहुणे यायचे म्हणून घरामध्ये चहा पाणी करायला मी मोठ्या पाणीने
तुमच्या पोराचं लग्न काय आम्ही काय होऊ देणार नाही
नाही यांची यांचे मिस्टर काय करतात?
तिला मुंबईला असतात ते महिंद्रा अँड महिंद्रामध्ये. ही माझी मोठी मुलगी.
मग आम्हाला आई नाही म्हणून मी इथं आले तिला पोरगा बघायला जायचं मग मला अगोदर नीट बघायला नको का
का?
नाही पण तुम्ही जे एकदम अंगावर वसवसल्यासारखं बोलताय हो.
वस वाचलं माझा आवाज तसा आहे
अहो स्वभाव आहे
तिची स्वभाव आहे ट्युनिंग तशी आहे त्यांची.
दीदी नीट बोल ना माझं जमणार नाही ना नीट बोल ना तू. नुसतं वच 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 वच.
या पुरीला लंडनचं लयच या झालेलं दिसतंय आता.
बरोबर मी मी ओळखलं तिचं वालं. तिला नवरा नाही पसंत लंडन पसंत.
नाही पप्पा.
अहो देशच तेवढा आहे मोठा आहे तो काय करेल
अहो त्या देशामध्ये लोक बी लय मोठे असतील ना मामाजी
चाटी त्या काय त्या देशाला? तुमचं तुम अरे तुमचा भाता त्या लंडन मध्ये काय करतो?
तुम्ही तरी गेले का एवढं वय झालं तुमचं
कोणत्या कोपऱ्याला आहे? लंडनच्या ह्या बाजूला आहे का त्या बाजूला आहे का लंडन खाली राहतो?
आ, तुम्हाला तुम्हाला सांगितलं ना वाकडे गल्लीला राहतो आणि मग
जमिनीत जमिनीत राहतो का मातीवर? हा? ए बाई, वाकड्या गल्ली. एवढं मोठं शहर आणि यांना सरळ गल्लीमध्ये राहता येत नाही का? वाकड्या गल्लीत राहते.
कधी?
हे वाकडे दिसता यांचं आडनाव बी सदाफळे
अहो पॉइंट अहो पॉइंट ते पॉइंटचं नाव आहे वाकडे गल्ली
मामा मी काय म्हणतो
हा. तुम्ही काय आला गेला एवढं लांब ड्युटी करायला लंडनला
आता काय करू शिक्षण केलं जावं लागलं नोकरी लागली आता ह्यांना सांगू का कसं गेलो आणि काय गेलं?
तुला रशिया आशिया खंड काय तुला लंडनच काय गरज होती का जायची
मामा आता दुसरीकडे माझी झालं का सिलेक्शन कंपनीने तिकडे सिलेक्शन केलं आणि हे का काय कुठलं स्थळ घेऊन आले फक्त पोरगी चांगली आणि हे असलं फॅमिलीमध्ये द्यायचं का मला
हा. अहो त्याला काय माहिती लंडन देशात काय आला माहिती त्याला जातो कळा नाही
हे आम्हाला काही घे नाही आम्हाला आहे ना.
आ- आ- आळे फाट्याच्या पुढे गेले नसतील हे दोघं
आळेपाट तुम्ही नांदूर शिवण्याच्या पुढे म्हणते मी म्हणतोय तर तुम्ही आळेपाट्याला लय आम्हाला
पप्पा दीदी ना माझ्यावर जळते.
हं.
जळते
मग
चांगलं स्थळ आलंय ना.
हम्म.
तुला बोलायला काही लाज वाटते का?
हिच्यापेक्षा बर हिच्या नवऱ्यापेक्षा तो नवरा चांगला आहे का नाही मला सांग
हा? अरे तुझी सख्खी बहीण आहे जळती म्हणते कुशल.
हिच्या नवऱ्यापेक्षा तो बहिणीच्या नवऱ्यापेक्षा हा नवरा चांगला आहे का नाही तुला किती
तुमच्या नवऱ्याला किती पेमेंट आहे हो?
नव्वद हजार
नव्वद हजार सांगितलं ना.
हा मला दोन लाख रुपये पेमेंट आहे
हा आहे का
नाही ठीक आहे तुम्ही तुम्ही
नाही दोन लाख आणि नव्वद हजार मध्ये किती फरक आहे
लंडन मध्ये
तिकडं लंडनला दोन लाख दोन हजार रुपये नुसते कटिंगलाच जातात
जायला गेले
अहो दोन लाख दोन दोन लाख तिकडचे दोन लाख
तुमचं भाडं वर्षाचं नऊ नऊ लाख रुपये राहतात मला सांगू राहिले.
हा
भारताचे दोन लाख नाही म्हणजे इकडचे आठ लाख झाले डबल
हा
नाही
हा
होता
नाही नाही
हा
जरा ठेवा.
ना- ना- नावी किती पैसे घेतो नावी?
डॉलर मध्ये सांग
दोन हजार घेतो कटणीची काढायची
दोन हजार घेतो
बरोबर.
हा
अहो लंडन मध्ये तेवढेच पैसे घेत दोन अडीच हजार रुपये एका
नाही हिला बरोबर
मग
कटणीचे अहो दूध
ओळखलं.
हम्म.
पिशवी तिकडे अजून अं, सातशे आणि आठशे रुपयाला भेटत ती.
आणि हिची आता जर लग्न झालं हिची ब्युटी पार्लर नाही असलं ना तर डायरेक्ट फिशिंग बिशिंग करायचं पाच हजार रुपये
हम्म. मग काय तो पगार पुरतो का तुम्हाला नक्की
मग मग ही गाडी कशावर घेतली मग?
काय घेते त्या
हा नाही तर काय
मग हम्म.
बादशा अरे तू लंडन पर्यंत गेला बरोबर आहे मान्य आहे.
हम्म.
तुला दुसरे देश नव्हते का रे हा अरे श्रीलंका होता आशिया खंड होता रशिया होतं काशी खंड होतं हा
आता कुठला घ्यायचा होता?
एखादा काशी खंडामध्ये राहता तिथं तरी चांगलं नॉलेज प्राप्त झालं असतं
मग श्रीखंडातही राहिला असता, काय फरक पडला असता?
मामा ते श्रीखंड आम्रखंड लंडन याच्यापेक्षा पलीकडे आहे मामा ती.
हा का
हा मी मी काय म्हणतो बाकीचं सोडा ना लग्न करायचं नाही.
हा. अरे अरे बरं लग्न करायला चालू आपण पाहायला
तुमचा पोरगा तिकडून कशाने येत?
ते आमचा बाचा पोरगाने बाचा आहे लंडनवरून गाडी चालू कराय ही.
हा हा. अयो.
सांगा
मामा लंडनवरून गाडी कशी येणार सात समुद्रा पलीकडं फ्लाईटनी
बाबू.
फ्लाईट हा मुंबईपर्यंत आला
मुंबईपर्यंत मुंबईवरून लंडनला आलेले आहे.
मी तेच विचार करत होते खरंच लंडनला राहता का म्हणून?
मग तिकडून गाडी केली नाही जा जा गाडी टाकली
नाही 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 नाही, मला सुद्धा डाऊट आहे तू ऐकलं ना आता ऐकलं ना आता लंडनवरून कुठे या गाडीमध्ये
ऐका हो तुम्हाला सांगतो जा जा.
अहो बोलताना बोलताना होऊन जात मामा.
ऐका
मामा मामा खोटं बोलो
मामा खोटा आयुष्यात कधी बोलला नाही.
बोलणारच नाही माझी जिंदगीत नाही बोललो मी ऐका येई बा
हा.
हा
हं.
बाचा लंडनवरून गाडीत निघा ही गाडी घेऊन निघाला पण समुद्राजवळ आला ती गाडी अं, जहाजात टाकली जहाजातून समुद्र पास केला डायरेक्ट पोर लंडनवरून घरा घरापर्यंत आलं हा.
हा. हा मग असं म्हणलं तर ठीक आहे म्हणजे मुंबईवरून गाडीमध्ये आले बा तुम्ही गेट ऑफ इंडियाला उतरले सर हा मग ठीक आहे मग
मग
आणि तुम्हाला एवढी माहिती आहे तर कसं?
लंडन वरून जहाजाने आले.
हम्म.
गाडी जहाजामध्ये आली तिथं
येते ना जहाजामध्ये गावात
अहो जहाजाने कोणी येतं का लंडन वरून तुम्ही सांगू राहिले मला.
काय बरं यो बाबू
वि- विमानाने येतात का
मग?
ते काय?
मामा मला असं वाटतं कधी नांदूर शिंगोटा जाऊ द्या गावाच्या बाहेर
आपण आता मी कधी गेलो
पप्पा दीदीला काय करायची?
पडले बोलू शकता.
बस कसे बोलले हं?
हे बरं ते आले ना आपल्या दारातून
बरं जाऊ द्या आले हा.
यायला काय
पुढं काय तुम्हाला आमच्या पोरीची नावं विचारायची आहे का?
हा
बरं तुम्ही झाले का विचारून आमच्या पोराचं
पोरगी द्यायची का नाही ते ठरवा
हं?
हा ते आम्ही ठरवू तुम्ही नावं विचारून घ्या.
घ्या सुपारी घ्या फोडायला.
तुम्ही दोघी बहिणीच ठरवा भाऊ.
ये बघा आमचा बाचा लंडनमध्ये राहतोय पण आमचा प- बाचा लंडनमध्ये राहून घरी अजिबात काही खात नाही
हा.
म्हणजे
मग कशात खातो?
सगळं बाहेर खातो
मग बायको घरी चालन का मग? का बाय ती पण बाहेरची लागती?
काय नाही नाही.
नाही बाहेरचीच पाहिजे ना.
हा?
बायकोही काढली
बाहेरची म्हणजे आपल्या देशातलीच पाहिजे असं.
देशाचीच करायची त्याला
मला वाटलं तिथं बायको घरची नेणार आणि बाहेरचीच खाणार काय?
अहो तुम्ही कसे काय बोलता राहो लय बेकार बोलताय.
काय राव तुम्ही काय अहो ते दोघे बाचाचा घरातलं काही खात नाही
अहो मी खरं खरं विचारलं.
तेच विचारती ती मग बायको केल्या उद्या मग घरामध्ये जेवशाल का नाही नवरा बायको?
मग घरात जेवेल ना.
हा मग तेच म्हणायचं मला.
हा
पण मी मी काय म्हणतो त्यांना बनवता येतं का?
हा तिकडं इकडला नाही चालला बरं का
स्वयंपाक बनवता येतो का? तुला वाटत लंडनमध्ये गेल्यावर सगळं बाहेर राहता येईल. हा हा घरी बनवावं लागतं सगळं.
हा हा
बादशा ए बाई तो या- तू करशील इकडला स्वयंपाक
हा.
हम्म.
कुठं लंडनला तो काय तिला खात नाही तिला बाचाय ना मला तिला काय खात माहिती का खेकडं अं, विंचू मासे
हा. मग काय खातो लंडनला लंडनला काय खाते हे पाहुणे बर इंचू मासे ठीक आहे भाऊ.
बोकड
बोकड बी ठीक आहे.
म्हणजे आपण
आणि साप
अयो साप
हा
मामा जास्त
साप?
बाई.
होतोय जास्त होतोय.
थांबणार करतात अरे भाऊ.
मागे रिव्हर्स घे रिव्हर्स घे घे.
आणि तुम्ही माझ्या बेसन आणि बुसन हे अजिबात नाही
नाही नाही बाई आमच्या पुरीला आहे ना भारतीय संस्कृतीप्रमाणे वांग्याचं भरीत येतं बाजरीच्या भाकरी येत्या
नाही रे
हा.
भजेची आमटी येते काळ्या मसाल्याची भात कांदा ठेचा रगडा.
बरं मी ऍडजस्ट करून घेईल मामा.
हे असे वांगे एवढे एवढे वांगे आहे ना तिकडं पाहायला सुद्धा नाही अडीच तीन किलो
हा. नाही नाही आपल्या माझ्या पुरीला काय येतं ते सांगत.
मामा मामा ऍडजस्ट करून घेईल ना मी पोरगी
काय करायचं मग आता?
करशील काय बरं बाबा तिकडे नेलं होई ना तू पैसे राह मला काय करायचं ते विचार आता मी करतो सगळं
हो. बरं मी काय म्हणतो पोरीचं नाव गाव
आता हे खाण्यापिण्याचं एक सगळं झालं.
बरं बा तो म्हणलाय बाचा मामा मी ऍडजस्ट करून घेईल म्हणा काय घाबरू नका म्हणून हा?
आत- हम्म, हम्म, हम्म. चालेल चालेल.
बरं आता बा झाले
तिला नाव विचारा ना.
हा काय विचारायचे प्रश्न आहे ना तुम्ही विचारा.
या काय विचार करू सुरुवात नाव काय चावलं थांब ना काल विचारितो
हा तुमचं नाव काय हो?
कोणीतरी एक जण विचारा ना.
बाई तो नाव काय
चिपकली तोंडझोडे.
चिपकली
चिपकली आम्ही प्रेमाने चिपकलीच म्हणतो. लहानपणापासून आहे ना ती आहे ना तिच्या आईला नुसती चिपकून झोपायची.
हा.
म्हणून चिपकुले उठ ग चिपकुले उठ ग तशी ती तिच्या आईला सोडायची. माझी आता काय सांगा तिची आई आहे ना खूप म्हणजे लक्ष्मी होती घरातली. पण तरुणपणामध्येच वारली. यांचा जन्म झाला आणि ती स्वर्गवासी झाली. नका नाव काढून तर मला पुन्हा रडू येईल.
का हो?
म्हणून तिचं नाव आम्ही प्रेमाने चिपकली ठेवलं.
हा.
आईला चिपकून झोपायची ती.
हा का
पण का हो आता मोठे झाल्यावर मग काय भिताडावर चिपके काय?
नाही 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 नाही. आता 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 अभ्यासात त्याच्यात म्हटलं म्हटलं लहानपणची आठवण मला आठवली.
मग ना राहतो बरं चिपकली
चिपकली नाव आहे तिचं.
बोला ना.
मामा
चिपकली काय
तोंड जोडे.
तोंडथोडे.
तोंड जा हा चिपकली तोंड जा.
आडनाव माहीत नाही का माझं?
शिक्षण काय झालं
झाले माझं दहावी पास
दहावी पास आहे का हा लय कमी
दहावी फक्त?
हो.
शिकेल आहे.
हा जाऊ दे ऍडजस्ट करून घेईल मी.
चल घे ॲडजस्ट करून जायचं चल अं, तुला मामा आहे का
आहे तीन मामा आहे.
ते नाही का मावशी मावशी
चार मामा आहे चार मामा एक वारला.
चार मामा?
आणि मावशी का
मावशी दोन आहे.
दोन मावश्या चार मामा एक मा
एक वारला पण.
काय?
आता सध्या तीनच आहे.
हा ऍक्सिडेंट होऊन वारून गेला तो.
मामा का
हम्म.
हम्म.
मावशी आहे ना पण
मावशी आहे एक आहे पण एक अशी आजारीच राहते.
म्हणजे कायमची
हा बेडवर कॅन्सर झाला.
हा का
कॅन्सर
हम्म.
नाही त्याच्याच काय करायचं आपल्याला हो? एक तर चांगली आहे ना
हम्म.
हा.
बस झालं का रे बा?
पण ते एका मावशी सोबत तुम्हाला काय करायचं?
नाही नातं गोतं लागत राहू
अगं लग्ना कार्याला शोभा येते मावश्या
हा.
आता त्यांच्या पोराचं लग्न असलं मग आता जवळ ये बुवा म्हणून बुवा आले बेवक बेवक आहे बुवा हा मग गणगोत लागत का हो?
वाढल्या मग. मामा मावशी लग्नामध्ये नाचतात त्या. बरोबर. हो.
मामा.
हा.
एक मावशी चांगली ना ती बिना लग्नाची.
हा.
हा का? नाही ते नको सांगू बाकीचं.
म्हणजे तिला अजून असं काही लावेलच नाही का त्या मावशीचं.
अहो जमानाच कुठंच जमाना तिचं वाला मला विचारा ना. आता माझ्या.
मेवणी आहे ना.
मग ते परस्पर का सर
नाही हो तुम्ही नका बाकीच्या भानगडी करू सुरू कटील तुम्हाला नाही जमत काहीच पालथ नशीब राहत.
मावशीचा
तिला नवराच पाटाना आता काय सांगा? पन्नास मागणी मी स्वतः दाखवली.
हां तुमच्या मेवणीला
हा. हा. तरी ती नकोच म्हणती नकोच म्हणती.
ओ तुम्ही तर मावशीचं जमवायला आले का आपल्या पोरीचं जमवायला आले हो? काय नाटक लावले
अरे या पाहुण्याने पाहुण्याने विषय काढला म्हणून बोलतोय.
मामा पोरीची स्माईल लय भारी.
नाही मला सांग मला आवडलं
अहो तुम्ही काय कुजबूज करत्या मांबाचे राव?
लय असू नको
अहो आता अं, जा त्या मावशीच मर्जी आपल्याला काही घेत नाही तुला स्वयंपाक पाणी सगळं येतं ना बाई तुला छंद का असं?
बाई तुला नवरा करायचाच का हा मला तर बिलकुल काय पटला नाही
एक काम एक
हा.
हे मेवणीचं मावशीचं जाऊ द्या ना मरू द्या. काय विचार त्या मावशीचं?
म्हणजे त्या मावशीला किती नवरदेव झाले बाई
अहो प पन्नास पन्नास माझ्याकडे यादी आहे.
अहो लय बघितलं तिला एक पण आवडत नाही.
पन्नास स्थळं दाखवले तरी मा मेवणीला आहे ना एक बी नवरदेव पसंत नाही.
हा
हा
माहितीये का? काय सांगावं?
हा का?
शेवटी मी विषय कट करून टाकला. तिला डायरेक्ट सांगून टाकलं.
एवढं एक दाखव पहा ना
म्हणजे?
कोणता आता
अजून एक आहे
कोण आहे? कोण आहे?
कोणता आहे?
पास झालं झालं त्याचं
मग एक्का नाव एक्का नाव मागणं पुन्हा दाखव. कोण आहे? मला सांगा ना मग.
कोण आहे सांगा जरा बरं असलं तर आम्ही बघू
दाखवतो तुमच्या शब्दाला मान देतो मी. चला.
मी स्वतः आहे
हा? ओ दादा निघा इथून निघा इथून
माय नाही होईल काय
मामा मामा अरे क- काय लावलंय तू
आम्हाला लग्नच
अहो अहो त्याचा मामा मोकळाच आहे ना हो.
मामा नाही
ए टाळका ठिकाणी आहे का तुमचं वालं?
आम्हाला
होट.
काय
भाच्याचा जमायला आलं का तुझं स्वतःचा जमायला आलं?
तुम्हाला ये बाय राग नका येऊ देऊ
त्याला मी म्हणलो हट.
मला हा नवरदेव भेट मला हा नवरदेव पेटलेला मी याच्यासोबत
राग नका येऊ देऊ तुम्हाला झालं काय हा?
अगं बाई हे अगं तो बाबा बघ मावशीच्या मागं लागला तू कुठं त्याच्या मागं चालली
मामा चल.
ए
अहो तुम्हाला राग नका येऊ देऊ ऐका ना ऐका ना
मावशीचं द्या लग्न लावून मावशीचं लग्न लावून
ए ए इकडे इकडे इकडे.
राग नका येऊ देऊ ऐका ना भाषाचं होईल आणि माय होऊन जाईल लागेल आणि तुमची मावशी सोयीला ला सोयीला
बाई काय डोक्याला ताण झाला हा?
मामा मला
लागेल.
अगं बाई तू कुठं चालली तिकडं काय
येऊ द्या येऊ द्या येऊ द्या
बुटड कुठं
नाही उद्या निघावा तुम्ही इथून
तिला पाहायचं आहे ना.
याला काय म्हणते? बुटड तो तोड जोडून टाकील ना
हो तिला पाहायचं आहे ना
मला
काय
काय पाहायचं?
हाच नवरदेव
पाहायचं
लंडन
करायचा
तिला नाही बघायचं लंडन बिंडन
मामा मला हीच बायको पाहिजे
ते लंडन आहे ना आम्ही नंतर आहे ना पाहून घेऊ.
मामा मला हीच बायको
तुम्ही दाखवशाल का
हा.
पाहिजे तू साईडला वय
ऐ ऐ.
हा घे घे भाषा घे
तू साईडला होय. अरे
बाई काय
अ- अरे मामा
कार्यक्रम
डोक्याला ताण आहे हा
मामा मामा मामा
अरे कार्य
मला पण हाच नवरा पाहिजे
तू साईडला वय
हा
अरे मामाला बा- मी म्हणलो का मला
तू साईडला वय
मला हाच नवरा
बा-
नाही नाही नाही.
पाहिजे
म्हणजे?
अहो तुम्ही थांबा हो मला हीच बायको पाहिजे आता ज- काय होऊ दे
मला पण हाच नवरा पाहिजे
हा हो
साम दाम दंडभेद मला हीच बायको पाहिजे
मला हाच नवरा पाहिजे
अगं अगं बाई
बस
मला हाच
हा.
बस बस
बरोबर आहे बरोबर आहे तुम्ही काहीच करू शकत नाही
काय डोक्याला ताण आहे बाई हा
नाही इथंच घ्या इथंच फेरे मारा
घ्या घ्या हा
तुम्ही माझ्या मावशीला घेऊन पळून जा
अहो कशाला फेरी मारताय तुम्ही
मामा मामा इथंच
नाही
तिथं
आखरी बघ
फेरे बी नको मारू ना भाऊ.
नाही
एक काम कर फेरे नको मारू एवढं जर आवडलं असेल ना तुला काय करते मग आता दोन मिनिट?
हा.
हो दादा काय तमाशा आहे हा ती लंडन बघून चालली तर संसार करायची नाही
कोणा संसार करायचा आहे
दीदी तू जळू नको माझ्यावर मी संसार करेल याच्यासोबत.
आता पाय बरं एवढा मोठा आरोप टेकू राहिली काय उपयोगाची?
हा हो, हो, वा जळते मामा ते बाकीचे सोड इथंच लग्न लावून दे चल बा
मग
ए ए लग्न लावलं तस काय आजच लागलं जा भाऊ. सुखी ठेव आमच्या पुरीला जाऊ दे दे आशीर्वाद मग.
अहो लग्न बिन लावलं तर कसं काय पाठवतो तो आणून सोडीन परत तिला इथं
नाही सोडणार नाही
नाही हो एकदा
नाही ना नाही सर.
सोडणार कायमस्वरूपी एकदा हात धरला की धरला आता धरला आता
एकदा लंडनला गेले हो. या-
या बाय झालं गेलं विसरून जा माफ करा आणि जीव लावा आमच्या
धरला आमचं ठरले
आणि त्या देशातून बाहेर येणं म्हणजे सोपं आहे का
पोरीला.
हा चल चल
हो हो.
अहो, ए, कुठं चालले तुम्ही
जाऊ
चाललो आम्ही आम्हाला नाही वेळ.
ए, ए, ए.
बादशा हा जाय जाय
काय डोक्याला ताण आहे बाई हा नुसता. या लंडन पाहिजे पार येडी झाली ही पोरगी.
बरं बा मी काय म्हणतो ऐका आता तुमच्या डोक्यात ताण कमी झाला आता ऐका अहो तुमची
काय? कशा ताण कमी झाला? आम्ही पैदा केली होती माझ्या बापाने मग काय तानासाठी पैदा केली होती काय?
हो ताण वाढला आता काय सांगावा हा?
काहीच वाढलं नाही उलट तुम्ही त्या पोरीला सुख भेटणार लंडनला लंडनला जाऊन
अरे माझ्या डोळ्याच्या कमादी घेऊन पळून गेला तो आणि तू तुझा भाचा हा?
हा त्या लंडनचं सुख.
हा त्याच्यासारखं सुख कुठंच नाही ते देशासारखं
नाही का
जावा तुम्ही निघा इथून.
बरं टोले खायचे का नाही टोले खायचे
बरं मी काय बरं मी काय
काय?
का आता दात काढी त्या खुशाल निर्लाच्या सारखे
बरं मी जातो. कुठं आहे ऐका ना पाहुणे तुम्ही काय खाऊन राहिले बरं एक करा ना.
हा?
जा जाता
हा.
काय करा काय
मग नाही का तुमच्या मावशीचा विषय घेता तुम्ही
हा.
हा म्हणजे माझ्या मेवणीचा काय काय
तेवढं पहा बा मा करता मा करता पहा तेवढं विचारा बरं
आता या म्हाताऱ्याला इथून काढा. दादा नाही तर मी याला कुठे
टोले खायचे का जगायचे का तुला
बरं मी काय ते
दादा पहिले याला इथून जायला सांगा. पहिले इथून जायला सांगा.
जाय रे बाबा नको नको जाऊ दे जाय हा थंडी तर
निघ निघ निघ.
बरं मी काय मी काय तो मा भाषा जशी पोर पळून नेली तुमची तशी तुम्ही मेवणी पळून नेली मी त्या
कमरत हा. असं आहे का?
जातो का इथून? जातो का इथून? जातो का इथून?
बाबा लय अवघड आहे की तू काय पळून येतो
काय डोक्याला ताण आहे बाई हा? दादा कुणा थोबाड पाहिलं होतं तुम्ही सकाळी? अशी दळभद्री आणले घरी पाहुणे. पोट्टी गेले होते लंडन वाल्याच्या मागं पळून.
ए माझी काय चूक आहे
तुम्ही नीट सांभाळली असती तर काय गेली असती ती?
हा?
बायाचा बॉयफ्रेंड होता तिचा. तो त्याचा दळभद्री भिकारी होता म्हणून ती त्याच्या मागं गेली.
तू एवढी शहाणी आहे एवढी सुशिक्षित आहे मी काय करू हा
हा. डोक्याला ताण. हा.
चल मला चक्कर येऊ राहिली आता मी झोपून घेतो हा का सोबतच तुला हे असं बोलणं.
जीव द्या कुठेतरी जाऊन.